एकी म्हणजे स्वराज्य हाच आपला धर्म आणि स्वराज्य हीच आपली जात.
मराठी चित्रपटसृष्टीमध्ये आठ ऑगस्ट रोजी प्रदर्शित होणारा khalid ka shivaji या चित्रपटावरून मोठा वाद सुरू झाला आहे. या चित्रपटाच्या प्रदर्शनापूर्वीच बंदी घालण्याची मागणी हिंदू महासंघाने थेट सेन्सॉर बोर्डला पत्र पाठवत केली आहे. यासोबतच चित्रपटाच्या निर्मात्यांनाही याबाबत कायदेशीर नोटीस बजावण्यात आली आहे. नेमकं प्रकरण काय आहे? चित्रपटाला प्रदर्शनापूर्वीच बंदी का घालण्यात आली आहे? जाणून घेणार आहोत सविस्तर. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. राज्यात एकीकडे मराठी चित्रपटांना मल्टिप्लेक्स मिळत नाही त्यावरून वाद सुरू आहे, तर दुसरीकडे चित्रपट प्रदर्शनापूर्वीच वादाच्या भोवऱ्यात अडकत आहे. असाच एक चित्रपट khalid ka shivaji हा प्रदर्शनापूर्वीच वादात अडकला आहे. या चित्रपटात चुकीचा इतिहास दाखवून समाजात तेढ निर्माण होऊ शकते, तसेच चित्रपटाच्या कथेतून शिवाजी महाराजांची प्रतिमा चुकीच्या पद्धतीने मांडली जात आहे आणि त्यातून समाजात फूट पाडण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप हिंदू महासंघ संघटनेने केला आहे. या चित्रपटातील काही दावे संदर्भांमुळे चित्रपटावर बंदी घालण्याची मागणी हिंदू महासभेने केली आहे. त्यासाठी त्यांनी सेन्सॉर बोर्ड तसेच निर्मात्यांना पत्र पाठवले आहे. त्यामुळे हा चित्रपट आता प्रदर्शित होणार की नाही यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. विशेष म्हणजे हा चित्रपट कान्स चित्रपट महोत्सवासाठी निवडला आहे. या चित्रपटाचा ट्रेलर प्रदर्शित झाल्यानंतर यात काही आक्षेपार्ह बाबी असल्याचा दावा हिंदू महासभेने केला आहे. त्यामुळे चित्रपटावर बंदी घालण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात पस्तीस टक्के मुसलमान बांधव होते. त्याचप्रमाणे शिवाजी महाराजांचे अकरा अंगरक्षक हे देखील मुसलमानच होते. तसेच किल्ले रायगडावर मशीद बांधल्याचा निर्मात्यांनी उल्लेख केला आहे. हा शिवाजी महाराजांचा खोटा इतिहास असल्याचा दावा हिंदू महासभेने केला आहे. निर्मात्याने शिवाजी महाराजांचे विकृतीकरण केले आहे, त्यांना धर्मनिरपेक्ष दाखवण्याचा प्रयत्न केला जात आहे. तर हे सर्व दावे करताना कुठलेही ऐतिहासिक संदर्भ दिलेले नाहीत. या संदर्भात आनंद दवे यांनी चित्रपट निर्माता आणि सेन्सॉर बोर्डला पत्र लिहून चित्रपटावर बंदी घालण्याची मागणी केली आहे. मुळात चित्रपटाचे नाव khalid ka shivaji असणे हे चुकीचे आहे असा आरोप दवे आणि महंत सुधीरदास महाराजांनी केला आहे. एक मुस्लिम विद्यार्थी पाचवीतला खालिद एका सत्यशोधकाच्या भूमिकेत त्याच्या प्रिय शिवाजी महाराजांना, महाराजांनी शिकवलेल्या जीवन मूल्यांना, त्यांनी दिलेल्या समतेच्या विचारांना शोधत असतो आणि याच शोध प्रवासात khalid ka shivaji हा चित्रपट तयार होतो. या चित्रपटाचा हेतू चांगला असला तरी संदर्भ देताना केलेल्या दाव्यांना पुरावे नाहीत. शिवरायांच्या सैन्यात मुस्लिम व्यक्ती होते, मात्र पस्तीस टक्के होते याची आकडेवारी देणारे संदर्भ उपलब्ध नाहीत.
महाराजांचे अंगरक्षक मुस्लिम होते, मात्र ते अकरा होते की किती याची देखील आकडेवारी नाही. तसेच रायगडावर मशीद असल्याच्या उल्लेखाला इतिहासात पुरावा नाही, मात्र याचा कुलाबा गॅझेटियरमध्ये उल्लेख आहे, त्यासाठी कुठलाही पुरावा दिलेला नाही. त्यामुळे या चित्रपटावर बंदी घालण्याची मागणी करण्यात आली आहे. दरम्यान या चित्रपटामुळे सुरू झालेल्या वादामुळे आता सिनेसृष्टी आणि राजकारण्यांमध्येही मोठी चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे आता सेन्सॉर बोर्ड यावर काय निर्णय घेणार आणि हा चित्रपट प्रदर्शित होणार की नाही हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. आता याबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी आमच्या इन्स्टा, एफ बी आणि यूट्यूबला फॉलो करा. धन्यवाद.